येवले अमृततुल्य प्रस्तुत ऑस्करवाडी पर्व दुसरं.
यायला सोन्या, आपण ना परत मोनीच्या बापाच्या दुकानात जायचं नाही.
काय रे?
हा.
अरे जायचं नाही? अरे फिरकायचं बी नाही त्या वाटेला. अरे त्या आप्पाचं नाही काय नियम, कधी गोड बोलून काय काम सांगेल काय सांगता यायचं नाही.
काय काय लोक ना लांबूनच माझ्या बघतात आपली दळेंद्री कधी वाचवायला येत नाही.
ए बोल की, का ढेकळे खाल्ल्यावानी का गप बसलाय उचकट थोबाड.
काय बोलू?
तू काय बोलू नकोस. आता माझं वजन कमी झालं तरी चालेल, पण मी ना आता फाटवणीच बाजार भरणार घरचा, बघ का नाही.
ए विश्व्या, तू तुमचा बाजार ना कुठून बी भर, पण मी तर मोनीच्याच दुकानातून बाजार भरणार.
हा बराबर, मोनीच्या दुकानातून बाजार भर, पण त्याआधी एक काम कर.
हा. बोल की.
काय कर, तुझ्या घरचा बाजार राहू दे, आधी आहे ना तिच्याच घरचा बाजार भर, ते बी तिच्याच दुकानातून.
ते पण तिच्या घरचा गडी बनून.
ए सोन्या विश्व्या, तुमच्या दोघांना बी आहे ना आमच्या दोघांचा ताण पडतोय वाटतं. इथून पुढे ना मोनीचा आणि माझा विषय इथं निघणार नाही.